विरारमध्ये महावितरणची चालू रोड लाईन तुटून भीषण स्फोट झालाय. विरारच्या Kopri Naka परिसरामध्ये रात्री नऊच्या सुमाराला ही दुर्घटना घडली. आगीचा लोट इतका भीषण होता की नागरिकांची पळापळ झाली. याची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि दुरुस्तीचं काम सुरू आहे. मुंबईच्या जोगेश्वरी पूर्वेत बांधकाम सुरू असलेल्या इमारतीची भिंत कोसळली. भिंत कोसळून संरक्षक जाळी तुटून ढिगारा दोन महिलांवर पडलाय. त्यामुळे दुर्घटनेत महिला जखमी झाल्यात. दोन्ही महिलांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. एका महिलेची प्रकृती गंभीर आहे. तर अंधेरीमध्ये मरोळ परिसरात इमारतीचं बांधकाम सुरू असताना माती खचली आणि ढिगाऱ्याखाली अडकून एका कामगाराचा मृत्यू झाला. दुसऱ्या कामगाराला वाचवण्यात यश आले. दरम्यान त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मयत कामगार सत्तावीस वर्षांचा होता. मुंबई महापालिकेकडून या घटनेची चौकशी करण्याची आणि काम बंद करण्याची सूचना देण्यात आल्या आहेत. मुंबईमध्ये वॉटर मेट्रो लवकरच सुरू होणार आहे. मुंबईमध्ये पर्यायी वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टीनं वॉटर मेट्रो प्रकल्प महत्त्वाचा आहे. या प्रकल्पाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितीश नितेश राणे यांनी या यात विशेष लक्ष घातलंय. नवी मुंबईत ज्वेल्स ऑफमध्ये एका इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केला. घरगुती वादातून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. जखमी इसमाला तातडीनं डी वाय पाटील रुग्णालयात दाखल केले. त्याची प्रकृती गंभीर आहे.